आहे. ही दृश्य आपण बघतोय अकलूजच्या अकलाई मंदिरामध्ये सध्या पावसाचं पाणी मोठ्या प्रमाणावरती शिरलेलं आपण पाहतोय.
monsoon पूर्व पावसाने नीरा नदीचं जे स्वरूप आहे हे अत्यंत रौद्र रूप आता पाहायला मिळतंय. आपण आता अकलूजमध्ये उभे आहोत. हे अकलाईचं मंदिर आहे आणि या मंदिरात देखील या नीरेचं पाणी शिरलेलं आहे. हे मंदिराचा बराचसा भाग जो आहे प्रांगण, या इथं मोठ्या प्रमाणात सकाळी पाणी होतं, आता हळूहळू पाणी ओसरायला लागले. मात्र पाण्याचा ज्या पद्धतीने वेग आहे हा वेग पाहता खूप मोठा पाऊस या परिसरात झाल्यामुळं हा नीरा नदीला हे चित्र दिसायला लागलेलं आहे. आपल्यासोबत काही इथले नागरिक आहेत, मला सांगा काय किती पाणी उतरायला लागले का काय झाले, इतका पाणी बघितलं होतं कधी?
सध्या मे महिन्यामध्ये आजपर्यंत कधीच आम्ही पाणी पाहिलेलं नाही आणि मे महिन्यामध्ये ह्या ठिकाणी नीरा नदीला पक्ष्यांना सुद्धा प्यायला पाणी नसतं, ही अशी परिस्थिती असते. परंतु पाऊस एवढा झालेला आहे, ह्या चाळीस वर्षातला हा पहिला पाऊस आहे. आ, आम्ही तर कधी पाहिलेला नाही, चाळीस वर्ष आमचं वय पण नाही, परंतु आमचे आजोबा वगैरे सांगतात की हे चाळीस वर्षातला पहिला पाऊस आहे. आणि आता तुम्ही पाहताय की अकलाई मंदिरामध्ये मंदिराच्या पायथ्याला पाणी शिरलेलं होतं, आता ते पाण्याचा प्रवाह थोडा कमी झालेला आहे.
ओढ्या नाल्यांचं पाणी आता नीरा नदीत मिसळायला लागलेलं आहे आणि हे पाणी आता वाहत पुढे चाललेलं आहे. एकंदर हा जो पाऊस आहे हा खरंच कधी इतका झाला नव्हता आणि मे मध्ये जिथं प्यायला पाणी नसतं तिथं अशी परिस्थिती कधीही बघण्यात आलेली नव्हती. सकाळी खूप मोठं पाणी या परिसरात होतं, आता थोडा पावसाचा जोर ओसरलेला आहे आणि येणाऱ्या पाण्याचाही जोर ओसरलेला आहे, त्यामुळे पाणी हळूहळू कमी व्हायला लागलेलं आहे. कॅमेरामन आयुक अगदीसह सुनील दिवाण, ABP Majha, अकलूज.
बातमी आहे रायगडमधली, कारण रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा मुसळधार पावसाची बॅटिंग कायम आहे. नेरळ कळंब राज्यमार्गावरती उल्हास नदीला चांगलाच पूर आलाय. karjat तालुक्यामधल्या दहिवली नेरळ मार्गावरची वाहतूक ही बंद झाली आहे.